नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं जगात भारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे प्रितिश आणि आजही आम्ही आपल्याला एका जगात भारी शहरात घेऊन आलो आहोत. जर्मनीमध्ये बरीच सारी मध्ययुगीन शहरं आहेत, त्यातलंच हे एक शहर आहे. टाउबर या नदीच्या किनारी वसलेलं शहर म्युनिकपासून अगदी 3 तासाच्या अंतरावर आहे. 12व्या शतकातील हे शहर अगदी परीकथेतील शहराप्रमाणे भासतं. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं रॉथेनबर्गमध्ये.
म्युनिकहून रॉथेनबर्गला जायचं असेल तर RE 80 ही ट्रेन पकडा. सुमारे 3 तासात तुम्हाला ती स्टायनाकला नेईल. तिथून पुढे RB 82 ट्रेनने फक्त 15 मिनिटात तुम्ही रॉथेनबर्गला पोहोचाल. रॉथेनबर्ग स्टेशनपासून तुम्ही जुन्या शहराकडे चालत गेलात की तुमच्यासमोर येईल हा गेट. ह्याला कासल गेट असं म्हणतात. त्याला रोडर बॅस्टाई असंही म्हटलं जातं. मध्यकाळात जवळपास सगळ्याच शहरांच्या संरक्षणासाठी एक भिंत बांधली जायची. रॉथेनबर्गची संरक्षण भिंत म्हणजे सिटी वॉल अजूनही अस्तित्वात आहे आणि ती तेवढीच मजबूत देखील आहे. आणि या भिंतीमधून शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी खूप सारे गेट बनवले जायचे आणि त्यातलाच हा एक गेट, कासल गेट. चला तर ह्या परिकथेतील शहरात आपण प्रवेश करू. आत शिरताच तुम्हाला हा एक टॉवर लागेल. हा टॉवर शहराच्या निगराणीसाठी 13व्या शतकात बनवला होता आणि आता तो पर्यटकांसाठी खुला आहे. 2.5 युरो देऊन तुम्ही या टॉवरवर जाऊ शकता आणि या शहराचा सुंदर व्ह्यू अनुभवू शकता. 4 मजले चढून तुम्ही या किल्ल्याच्या दर्शनी गॅलरीत पोहोचता. या टॉवरच्या चारही बाजूला निगराणीसाठी खिडक्या बसवण्यात आल्या आहेत. या टॉवरहून खाली पाहिल्यावर रॉथेनबर्गचं एक अप्रतिम सौंदर्य नजरेस पडतं. पारंपरिक पद्धतीची हाफ टिंबर्ड हाऊसेस, त्यांची लालसर कौलारू छपरं, लहान दगडापासून बनवलेले रस्ते आणि जुन्या चौकातील गजबज हे सगळं वरून एका देखण्या चित्रासारखं भासतं. दूरवर पसरलेल्या हिरव्यागार टेकड्या आणि रमणीय निसर्ग या ऐतिहासिक शहराचे आकर्षण आणखीनच खुलवतात. आणि हा तोच कासल गेट आहे जिथून आपण आत आलो. चला तर आता खाली उतरून हे शहर आणखी जवळून बघू. सगळ्यात आधी आपण जाणार आहोत सिटी वॉल म्हणजे संरक्षणासाठी बांधलेल्या भिंतीवर फेरफटका मारायला.
ही आहे सिटी वॉल. ही बांधली होती ह्या शहराच्या संरक्षणासाठी. वर्ल्ड वॉर टूमध्ये हे संपूर्ण शहर जवळपास उद्ध्वस्त झालं होतं, तरी ही सिटी वॉल अजून टिकून आहे. आहे की नाही कमाल?
ह्या सिटी वॉल थ्रू तुम्ही ह्या शहराला संपूर्ण प्रदक्षिणा घालू शकता. ही भिंत जवळपास 4.5 किलोमीटर लांब असून पूर्ण फिरायला साधारण 2.5 तास लागतील. आणि संपूर्ण प्रदक्षिणा न घालता आम्ही मधूनच खाली उतरलो आणि बाकीची सिटी एक्सप्लोअर करायला निघालो.
जेव्हा तुम्ही रॉथेनबर्गला व्हिजिट कराल त्यावेळेस हा विचार बिलकुलही करू नका की मला इकडच्या कुठल्या कुठल्या जागा बघायला पाहिजेत. फक्त शहरामध्ये फेरफटका मारा, तेवढं देखील पुरे आहे. इकडे खूप सुंदर घरं आहेत आणि इकडचे रस्ते देखील खूप सुंदर आहे. इन शॉर्ट, सगळीकडे फक्त सुंदरता पसरलेली आहे.
चला तर आता आपण बोलू टुरिस्टी स्पॉट्स विषयी.
रॉथेनबर्ग हे नाव जर तुम्ही गुगल केलं तर सगळ्यात पहिली इमेज जर तुम्हाला कुठली दिसेल ते म्हणजे आहे हे घर.
ह्या जागेचं नाव आहे ब्ल्यू लाईन. दोन रस्त्यामध्ये असलेलं हे लाकडी घर आणि त्यासमोरचा हा छोटा फाउंटन, त्यामुळे ही जागा खूपच आयकॉनिक दिसते. आणि म्हणूनच की काय जगातील सगळ्यात जास्त फोटोग्राफ्ट स्थळांपैकी हे एक आहे. या घराचा पिवळसर रंग आणि लाकडी चौकट ह्यामुळे हे भलतंच सुंदर दिसतं. डिझनीच्या 1940च्या पिनॉकिओ या चित्रपटाचं इन्स्पिरेशन सुद्धा हेच घर होतं. चला आता आपला मोर्चा थोडा खाण्याकडे वळवू. रॉथेनबर्गमध्ये एक खास पारंपरिक स्वीट मिळतं ज्याचं नाव आहे श्नीबालन. इंग्लिशमध्ये ह्याला स्नोबॉल असंही म्हणतात. हा एक तळलेला मैद्याचा गोळा असतो ज्यावर नंतर icing sugar, chocolate, cinnamon, nuts किंवा क्रीम लावून तो सर्व्ह करतात. याचं टेक्स्चर थोडं कुरकुरीत आणि ड्राय असतं. कोणता फ्लेवर लावला आहे यावर याची टेस्ट अवलंबून असते. शुगर असेल तर हलकं गोड, चॉकलेट असेल तर रिच आणि सिनेमन असेल तर स्पायसी स्वीट. ऑनेस्टली थोडं बिस्किट आणि शंकरपाळी यांच्या मिश्रणासारखं लागतं. आम्ही ह्यातले दोन फ्लेवर ट्राय केले, ते म्हणजे लेमन आणि ककाओ. त्यातला लेमन फ्लेवर आम्हाला खूपच आवडला. चला तर परत आता आपल्या टुरिस्टी ड्युटीकडे वळू.
रॉथेनबर्गमध्ये बघण्यासारखी एक भव्य दिव्य इमारत आहे आणि ती म्हणजे सेंट जेकब किर्शे. किर्शे म्हणजे चर्च. हे एक दिमागदार गॉथिक चर्च आहे, ज्याची उंची आणि आकर्षक वास्तुकला आपल्याला थक्क करते. 3 ते 3.5 युरो प्रवेश फी देऊन तुम्ही आत जाऊ शकता, पण आम्ही त्या पैशांचे आधी स्नोबॉल घेऊन फस्त केले होते आणि म्हणूनच या चर्चला आम्ही बाहेरूनच भेट देऊन पुढे निघालो. ह्या विमानावरची ॲड बघत बघत आम्ही पोचलो ते क्रिमिनल म्युझियममध्ये.
हे जे माझ्या मागे आहे ते आहे क्रिमिनल म्युझियम. ह्याची एंट्री फी आहे जवळपास 9.5 युरो. मला तसं म्युझियममध्ये काही विशेष इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे मी आत जाणार नाही आहे. पण जर तुम्हाला क्रिमिनल्स किंवा त्यांच्याविषयी लिहिलेली पुस्तकं किंवा त्यांना एथिकलरित्या कसं तुम्ही टॉर्चर करू शकता, टॉर्चर डिव्हायसेस या सगळ्यांमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच आतमध्ये जा.
आणि ही वेडी माझी बायको आहे. ह्या म्युझियमच्या आत काय काय आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर यूट्यूबवर बरेच सारे व्हिडिओज उपलब्ध आहेत.
ही जी बिल्डिंग आहे हे यांचं टाउन हॉल आहे आणि हा आहे टाउन हॉल स्क्वेअर. इकडेच यांचं क्रिसमस मार्केट पण लागतं. असं म्हणतात की फार सुंदर क्रिसमस मार्केट असतं रॉथेनबर्गचं.
आणि हा आहे टाउन हॉल स्क्वेअरमधला क्लॉक टॉवर. इथे एक मनोरंजक परंपरा आहे. दर तासाच्या सुरुवातीला या टॉवरच्या खिडकीमधून दोन लाकडी आकृत्या बाहेर येतात आणि एक ऐतिहासिक दृश्य सादर करतात. ही परंपरा 1631 मधील 30 इयर्स वॉर्सच्या वेळी शहराच्या बचावाशी निगडीत आहे.
तर आम्ही आमचा हा रोथेनबर्गचा व्हिडिओ इकडेच संपवतो आहोत. आत्तापर्यंत मी जेवढी मध्यकालीन शहरं बघितली आहेत त्यातलं हे माझ्या मते माझं सगळ्यात फेवरेट शहर असेल. जर तुम्ही म्युनिकला भेट देत असाल तर नक्कीच इकडे या. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.